तर मित्रांनो, welcome to my YouTube channel. आज तुम्हाला आपला पूर्ण कारखाना दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.
चला, पहिले काट्यापासून स्टार्ट करू. मी पण अजून मध्ये कारखाना बघितलेला नाही बरं का, पण मग तुमच्यामुळं मला बी बघायला भेटेल. हे आपल्या कारखान्याचा काटा आहे बरं का, एक अलीकडून आहे आणि एक पलीकडून आहे. हे जे दिसतंय ना ते कुट्टींच्या गाड्यांसाठी आहे बरं का स्पेशल. याच्यावर गाडी आणून नुसतं उभी करायची, ते मनानं खाली करतं बरोबर. मनानं म्हणजे आपोआप नाही बरं का, ते घरासारखं दिसतंय का त्याच्यात ऑपरेटर असतो. आणि जे ऊस मांडलेलं आहे ना ते टेबल आहे बरं का. आणि टेबलवरून ऊस खाली गव्हाणीत पडला का
कोणच्या तिकडे पुढं.
ते सरळ तिकडं जातं आतमध्ये कारखान्याच्या. आणि तुम्ही लय म्हणतात ना भारा कसं उचलतात, भारा कसं उचलतात, ते बी तुम्हाला दाखवतोय बरं का. हे अशा प्रकारे भारा उचलतात. हे आता उचललं एकदम. आणि भारा किती का मोठा असला तरी क्रेन उचलतात बरं का हल्ला.
कोणते?
हे चाललं आता टेबलवर. ह्या अशा प्रकारे ट्रॅक्टर लावतात बरं का, एक पलीकडं आणि एक अलीकडे. आणि त्या साईडला बी दोन ट्रॅक्टर लागतात, पण ते एका मागे एक लागतात. चला आता जाऊ आतमध्ये. बाहेरूनच सगळं बघितलं बरं का, आता आहे ना आतलं बघू आपण. फायनली मग आपण आतमध्ये आलेलो आहे बरं का. हे काय काय नको सेटिंग सारखं मोठं. चला इथं सुरुवात आहे, अजून तर लय मोठं आहे आपला कारखाना. आणि इथून अख्खं रस बीस निघल्यावर ते जे ऊस आहे ना त्याचं एकदम भुगा होऊन आणि ह्या साईडला तिकडं जातं बरं का बाग्याकडं.
काय पाहू राहिला?
आतमध्ये मस्तपैकी साफसफाई आणि ते चालू आहे बरं का मस्त. म्हणजे आपला कारखाना एकदम क्लीन राहायला पाहिजे. आपल्या कारखान्याची एवढी खासियत भाऊ, आतमध्ये एवढे माणसं दिसतच नाही अजिबात.
हा.
तसं दुसऱ्या कारखान्यांमध्ये लय दिसतात. हे काय बिंगतंय आपल्याला बी नाही माहिती बरं का, पण तुम्हाला दाखवतोय तरी मी, तुम्ही बघून घ्या.
साखर तयार होणार.
आणि हे जे दिसतंय ना त्याच्यातून साखर चाळून निघते बरं का बाहेर. चला तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, ही अख्खी साखर आहे बरं का, इकडून पार तिकडं जाते. कशी आहे साखर, मस्त आहे ना?
ते वरती काय काय नको काय कळाना नाही बरं का, पण मोटरी लय बायाने वरती. मला वाटतं इथूनच साखर तयार होते वाटतं. हे काय काय माहिती इथं. हे काय फिरतंय का नाही इतकं मोठं? मला असं वाटतं साखरेचा रस इथं घट होत वाटतं. दिवसा जेवढं खतरनाक दिसतं तेव्हा रात्री किती डेंजर वाटत असं नाही का इथं. फायनली मग जिथं साखर पडते तिथं आलो बरं का आपण. या तुम्हाला बी साखर खायची असेल तर. वरती तर लय डेंजर दिसतंय भाऊ. जोडीदार चांगलं साखरेचा आनंद घेऊन राहिला. आणि हे तर सगळ्यात मस्त होतं भाऊ. मस्तपैकी साखरेची गोणी बिनी पॅक झाली का इकडून लोड करीत या, इथं लगेच शिलाई मारायचं काम चालू आहे. सगळं बसल्या जागेवर आहे मस्तपैकी. इकडून डायरेक्ट पार्सल तिकडं, तिकडून डायरेक्ट लेबर आहे ट्रॅक्टरमध्ये टाकायला. अशा प्रकारे शिलाई होती बघा तुम्ही. तिथून त्या गोण्या आणल्या का या अशा प्रकारे इकडे थप्पी लावल्या जाते बरं का. आणि लई दिवस झालते बरं का आपलं वजन नव्हतं चेक केलं, म्हणलं आज चेकअप करून बघू. तर ते भरलं होतं डायरेक्ट 67 किलो 780 ग्राम. त्याला लय वजन वाढलं बुवा आपलं. हे बघा कशा प्रकारे मशीन लावलेलं आहे तिथं. तिथून डायरेक्ट ट्रॅक्टरमध्ये पार्सल केलं का डायरेक्ट थप्पीला. फायनली मग आतमध्ये जिथं जिथं दाखवता आलं आपल्याला तेवढं दाखवलं बरं का. पुन्हा आता आहे ना बाहेरच्या साईडने बघू.
ए अरे, काय?
आणि हे जे दिसतंय ना, इकडून गरम पाणी जातं बरं का, आणि ते असं वर फवारा होऊन परत गार होऊन असं आतमध्ये कारखान्यात जातं वापस.
त्या साईडनं पाणी गरम जातं आणि इकडून रिटर्न थंड होऊन वापस कारखान्यात.
इकडं मस्तपैकी मळीचा ट्रॅक्टर लोड व्हायचं चालू आहे भाऊ. फायनली मग आपल्या कारखान्याला चक्कर मारलेला आहे बरं का आपण. आणि हे आपल्या कारखान्याचं बॉयलर.
ओके. तर मित्रांनो, फायनली पूर्ण कारखाना तर तुम्ही बघितलाच असेल. कसा वाटला आपला पराग कारखाना? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Bye bye.